मालेगावच्या नामको बँकेतून कोट्यावधी रुपयांची रक्कम वितरित झाल्याचं वृत्त प्रसारित झालं होतं. या पार्श्वभूमीवर बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. नामको बँकेत असा कुठलाही आर्थिक घोटाळा झाला नसल्याचं स्पष्ट करताना अध्यक्ष सोहनलाल भंडारी यांनी 15 राज्यातील 20 बँकांमधून हे पैसे ट्रान्सफर झाल्याचं सांगितलंय.
की नामको बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये 14 लोकांनी त्यांचे अकाउंट ओपन केले. अकाउंट ओपन करत असताना सगळ्या नामको बँकेच्या क्रायटेरिया पूर्ण केलेलं आहे. त्यांचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा उद्यमचं सर्टिफिकेट असेल किंवा मार्केट कमिटीचं लायसन्स असेल, या सगळ्या गोष्टी घेऊन तसंच त्यांचं मोबाईल नंबरसुद्धा त्या प्रत्येक अकाउंटवरती टाकलेला आहे. असे अकाउंट असताना बाहेरच्या देशातून, बाहेरच्या राज्यातून, अनेक राज्यातून आपल्या बँकेमध्ये 4351 ट्रान्झॅक्शन हे आले. RTGS असेल, NEFT असेल किंवा IMPS असेल, या माध्यमातून जवळपास 114 कोटी रुपये आले आणि 114 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन आपल्याच बँकेमधून परत बाहेर गेलं. जवळपास 82 कोटी रुपये RTGSच्या माध्यमातून नामको बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये गेले आणि IMPSच्या माध्यमातून 4 कोटी 29 लाख रुपये गेले. 114 कोटीमध्ये जवळपास 100 कोटी रुपये हे RTGS आणि IMPSच्या माध्यमातून बाहेर गेले आणि दोन अकाउंटमध्ये 14 कोटीचं विड्रॉल झालं. आपल्या बँकेमध्ये कोणतंही कॅश डिपॉझिट झालेलं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. शासनाला किंवा RBIला हे खुलासा करण्याकरता हे पैसे कुठून जनरेट झाले याचा ते अनेक दिवसापासून शोध घेत असे. अनेक एजन्स्या याच्यामध्ये काम करत आहे. ED असेल, CBI असेल, RBI असेल, सहकार खातं असेल, इन्कम टॅक्स असेल, हे सर्व डिपार्टमेंट याची चौकशी करत आहे.
फक्त बेसिकली आपला उद्देश असा आहे आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा का ह्या सगळ्या बँकांमधल्या सगळ्यात छोटी बँक नामको बँक आहे आणि सहकारामधली एकमेव बँक आहे नामको बँक. आणि नामको बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये पेपरला माहिती देताना किंवा सभासदांमध्ये किंवा खातेदारांमध्ये मेसेज जाताना सर्व वृत्तपत्रांमधनं, वाहिन्यांमधनं नामको बँक घोटाळा या पद्धतीने एवढं हेडिंग केलं गेलेलं आहे.
निवडणुका झाल्या, निवडणुका गेल्या, हा विषय आहे. व्यापारी बँक आहे ही, नावाजलेली बँक आहे, अडचणीतून बाहेर आलेली बँक आहे. हे नाशिक शहराचं वैभव आहे आणि म्हणून मी सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांना सगळ्यांना विनंती करतो की गेली 7-8 दिवसापासून ज्या बातम्या चालू आहे त्या बँकेच्या कुठल्याही कामकाजाला गालबोट लागू नये. बँक साऊंड आहे, एक पैसा भ्रष्टाचार नसताना फक्त नामको बँकेचंच नाव का येतं? म्हणून आपण स्थानिक पत्रकार आहात, वृत्तवाहिनीवरही जे काही गोष्टी चालल्या आहे, काय कोणता जिहाद असेल, आमचा काहीच विषय नाही. आम्ही हात जोडून विनंती करतो की कुठलाही एक पैसा भ्रष्टाचार बँकेत झालेला नाही. व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की बँक आपली आहे, स्वतः येऊन चौकशी करावं. वर्तमानपत्रात सतत बातमी येतील, मर्चंट बँक, नामको बँक नाशिक. 22 राज्याच्या बँका जर याच्यात असतील तर फक्त मर्चंट बँकेचंच नाव का येतं?
बँकेचे या प्रकरणात कुठलेही आर्थिक नुकसान झालं नसल्याचं संचालक मंडळांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.